जळगाव शहरातील नियाज अली भैय्या फौंडेशन तर्फे लातूर घटनेचा निषेध व निवेदन. सध्या आपला भारत देश व आपण युद्धजन्य परिस्थिती आपल्या समोर उभी ठाकली असून आपण सर्वांनी एकत्रितरित्या मिळून आपल्या भारतीय सैन्य व सरकारच्या मागे खंबीरपणे उभे राहून देशाला मजबूत करण्याची वेळ आहे. असे असताना सुद्धा पाकिस्तान जाणून आहे की तो कधीही भारताशी युद्ध जिंकू शकत नाही, म्हणून आपल्यात तो जाती धर्मावरून भांडण लावू इच्छितो. अशा वेळी आपण संयम ठेवून एकसंध राहायला पाहिजे. अशाच प्रकारे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रातल्या लातूर येथील आमिर पठाण या युवकाचे मोटरसायकलने जात असताना रस्त्यात एका कारचालकाशी किरकोळ वाद झाल्यावर त्या कारचालकाने आमिरला भरस्त्यात मारहाण करून, अपमानित करून, फोटो व व्हिडिओ चित्रण करून ते समाज माध्यमावर प्रसारित करण्याची धमकी देऊन तू पाकिस्तानातून आलेला आहे का असे सांगितले. या घटनेमुळे आमिर व्यथित होऊन चोवीस तास समाज माध्यमावर ऑनलाईन होता. तसेच मी अस्सल भारतीय असताना मला पाकिस्तानी म्हणून संबोधण्यात आल्यामुळे त्याला नैराश्य आले, कारण की पाकिस्तानी ऐकण्यापेक्षा एका वेळेला मेलेले बरे व त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने समाज मन सुन्न झालेले आहे. म्हणून आज सई नियाज अली भैय्या फौंडेशन तर्फे महामहिम राष्ट्रपती साहेब, नवी दिल्ली यांना मा जिल्हाधिकारी सो जळगाव तर्फे एक निवेदन पाठवून त्यात या दुर्दैवी घटनेचा व यातील आरोपी समाज कंटकाचा निषेध करून त्याला कठोर शासन होणे तसेच यापुढे कोणीही अशा प्रकारे कोणत्याही भारतीयाला पाकिस्तानी म्हणून संबोधू नये, हिणवू नये यासाठी कडक कायदा करण्यात यावे अशी मागणी त्यात करण्यात आलेली आहे. या प्रसंगी निवेदन सादर करताना सई नियाज अली भैय्या फाउंडेशनचे सई अयाज अली नियाज अली, फिरोज प्लंबर, नूरा पहलवान, जमीलुद्दीन शेख, नाझीम पेंटर, कामिल खान, शफी ठेकेदार, शेख अयान, हाजी सलीमुद्दीन ई उपस्थित होते.
पुरोगामी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या लातूर येथे आमिर पठाण नामक एक मुलगा, एक युवक बाईकने आपल्या पत्नीला घेण्यासाठी जात होता. त्या ठिकाणी एका कार चालकाशी त्याची गाडीची थोडी टक्कर झाली, त्या ठिकाणी वाद झालं. त्या कार चालकाने त्या आमिर पठाणला नाव विचारलं. जेव्हा त्याने बोललं की मी आमिर पठाण आहे, म्हणजे तो मुस्लिम आहे, म्हणून त्या व्यक्तीने त्याला मारहाण केली आणि त्या व्यक्तीने त्या आमिर पठाणला सांगितलं की तू पाकिस्तानातून आलेला आहे का? आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रत मुसलमान लोक हे देशप्रेमी असतात, देशभक्त असतात. याचा जर पुरावा आपल्याला पाहिजे असेल तर आपण शहीद शेर हिंद टिपू सुलतान, नवाब सिराजुद्दौला, बहादूर शाह जफर आणि शहीद अब्दुल हमीद, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना बघा, यांचं कार्य बघा, हे सुद्धा मुस्लिम आहेत आणि याच मातीत जन्मलेले मुसलमान आहेत. तर अशा प्रकारे जी जी किडॉसानी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे, आम्ही त्या घटनेचा आणि त्या घटना करणाऱ्या त्या अज्ञात कार चालकाचा या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही महामहिम राष्ट्रपती साहेबांना आज आपल्या जळगाव जिल्हा कलेक्टर साहेबांच्या द्वारे एक निवेदन पाठवलेले सय्यद नियाज अली भैया फाउंडेशनच्या वतीने. त्यात आम्ही मागणी केलेली आहे की अशी काही समाजकंटक जे दोन समाजात धर्मात फूट पाडण्याचं कार्य करतात आणि त्यांना मुस्लिम दिसलं की त्यांना पाकिस्तान आठवतं आणि ते नेहमी पाकिस्तान आणि मुस्लिमांचं कसं लॉजिक आहे ते दाखवण्याचं त्या ठिकाणी ते प्रयत्न करत असतात. अशा लोकांवर कडक कायदा करण्यात यावा, त्यांना कडक शिक्षा करण्यात यावी आणि या जो व्यक्ती आहे ज्याने हे कृत्य केलेले आहे त्या त्याला पण या ठिकाणी कडक शिक्षा व्हायला पाहिजे. आणि आमिर जो होता, आमिर पठाण हा एक देशभक्त युवक होता. जेव्हा त्याला सांगण्यात आलं की तू पाकिस्तानी आहे तर त्याला इतकं वाईट वाटलं की त्याने त्या ठिकाणी आत्महत्या केली. म्हणजे त्याने मरणं म्हणजे पसंत केलं, पण त्याने पाकिस्तान म्हणून पाकिस्तानी म्हणून त्याने जे संबोधलं गेलं त्याला ते त्याला पसंत.